सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. मी मंजुषा. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हाला आरोग्यविषयक महत्त्वाचे असे अनेक व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत, तरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा आपला विषय आहे फॅटी लिव्हर. आपल्या शरीरात अनेक अवयव फार महत्त्वाचे असतात. उदाहरणार्थ हृदय, फुफ्फुस, मेंदू, यकृत, प्लीहा. यकृत म्हणजेच लिव्हर हा अवयव पचन संस्थेशी निगडीत असतो. आपल्या शरीरातील बऱ्याच चयापचय क्रियांमध्ये याचा महत्त्वाचा समावेश असतो. आयुर्वेदानुसार यकृत हे पित्ताचे स्थान आहे. यकृत आपल्या पोटामध्ये उजव्या फुफ्फुसाच्या खाली कुशीमध्ये असते. यकृत आकाराने मोठे असले तरी बरगड्यांच्या खाली असल्यामुळे सामान्य स्थितीत असता यकृत हाताला जाणवत नाही. यकृतात काही विकार आला वा काही कारणाने यकृताचा आकार वाढला तर पोटाला हात लावल्यावर यकृत असल्याचे जाणवायला लागते. यकृतात रक्तनिर्मितीचे कार्य होते. एकंदर यकृताचा रक्ताशी खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे यकृतात बिघाड झाल्यास रक्तातही दोष उत्पन्न होतात. रक्ताल्पता, रक्तात म्हणजे रक्ताचे प्रमाण कमी होणे, रक्ताच्या दोषामुळे त्वचारोग निर्माण होणे हे निदान बरेचदा होते. सध्या अनेकांमध्ये आढळून येणारा यकृताचा आजार म्हणजे फॅटी लिव्हर. यकृत हे मांसाच्या गोळ्यासारखे असते. मांसात जेव्हा मेद जास्त प्रमाणात एकत्रित व्हायला लागते तेव्हा यकृताची काम करण्याची क्षमता कमी होऊ लागते. थोड्या प्रमाणात यकृतात फॅट किंवा चरबी असणे सामान्य असते, पण हेच प्रमाण प्रमाणाबाहेर वाढल्यास आपण त्याला फॅटी लिव्हर म्हणू शकतो. यकृतात झालेले बिघाड लवकर लक्षात येत नाहीत. जेव्हा मुख्य लक्षणे दिसू लागतात तेव्हा बहुतांशी यकृताचे बरेच नुकसान झालेले असते. त्यामुळे यकृताची सुरुवातीपासून काळजी घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबरीने यकृताच्या आजाराच्या सुरुवातीच्या काळातील काही सामान्य लक्षणे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. यकृताच्या आजारातील सुरुवातीची काही सामान्य लक्षणे खालीलप्रमाणे आहेत. मळमळ होणे, पोटात कसे तरी वाटणे, अस्वस्थ वाटणे, पोटात जडपणा वाटणे, अन्नात रुची न वाटणे, भूक न लागणे, उलट्या होणे, विशेषतः खाल्लेले अन्न व पित्त उलटून पडणे, शौचाला वारंवार जावे लागणे, मळामध्ये चिकटपणा जाणवणे, सकाळी उठल्यावर ताजेतवाने न वाटणे, सतत आलस्य वाटणे, कुठल्याही गोष्टीत मानसिक उत्साह न वाटणे. यातील बरीच लक्षणे लोकांना जाणवत असतात, पण त्याकडे कळत नकळत दुर्लक्ष होत राहते. काही इतर त्रास होत असल्यास सोनोग्राफी वगैरे केली असता लिव्हर फॅटी असल्याचे लक्षात येते. लिव्हर फॅटी असण्याची काही सामान्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. यकृतात स्निग्ध पदार्थांची चयापचय प्रक्रिया होत असते. ज्यावेळी चयापचय प्रक्रियेत कुठलाही अडथळा उत्पन्न होतो त्यावेळी यकृतात चरबीचे प्रमाण वाढू लागते. अतिप्रमाणात मद्यपान करणे, पचण्यास जड, तेलकट, चरबीयुक्त पदार्थांचे सेवन करणे, अतिप्रमाणात फास्ट फूड घेणे, ज्या पदार्थांमध्ये किंवा पेयांमध्ये अतिप्रमाणात रासायनिक गोष्टींचा समावेश केला आहे अशा गोष्टींचे जास्त प्रमाणात सेवन करणे, अति चिडचिड, राग, पिण्याचे पाणी अस्वच्छ वा दूषित असणे, दूषित खाद्यपदार्थांचे सेवन करणे, खूप जास्त प्रमाणात अग्नीच्या, गरम गोष्टींच्या किंवा सूर्याच्या संपर्कात येणे, फार जास्त प्रमाणात व्यायाम करणे, फार जास्त प्रमाणात चालणे, फार आरडाओरडा करणे ही कारणे फॅटी फॅटी लिव्हरसाठी कारणीभूत ठरतात. आधुनिक आयुष्याचा विचार केला तर आज आपल्या आहारातून आपल्या शरीरात कळत नकळत रासायनिक पदार्थ बऱ्याच प्रमाणात जात असतात. यांची चयापचय प्रक्रिया होऊन मल निचरा करण्यासाठी यकृतावर मोठ्या प्रमाणात ताण येतो. त्यामुळे यकृतात फॅट साठण्याचे प्रमाण वाढत आहे. सध्याच्या काळात असलेल्या मानसिक ताणामुळेही एकूणच आयुष्यात राग, चिडचिड, संताप यांचे प्रमाण वाढले आहे. सतत मोबाईल, संगणक यांच्या वापराने देखील शरीरातली उष्णता वाढली आहे. अतिप्रमाणात व्यायाम करणे, फार चालणे यामुळे देखील यकृतावर ताण येतो. विकेंड्सला वाढलेल्या पार्ट्यांमुळे यकृतावर वाईट परिणाम होतो. आता आपण यावर उपाय काय आहेत ते पाहूयात. यकृताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आहाराची काळजी घेणे फार आवश्यक आहे. आपण रोजचे पि पिण्याचे पाणी उकळलेले असावे. उकळून गार केलेले पाणी रोज दोन लिटर तरी आवर्जून प्यावे. त्यानंतर आहारात तांदूळ, जव, गहू, हिरवे मूग, मसूर, तूर, दुधी, पडवळ, पालक, गाजर, ब्रोकोली, कोहळा, ऊस, डाळिंब, संत्रीचा रस, भिजवलेल्या मनुका, जवस, चिया सीड्स, बदाम, अक्रोड, पपई वगैरे गोष्टी असाव्यात. कोरफडीचा गर हा यकृतासाठी उत्तम असतो. चमचाभर गर रोज अनोशापोटी घ्यावा. ताज्या आवळ्यांच्या रसात थोडा मध मिसळून घेतल्याने यकृताची कार्यक्षमता वाढते. अर्धवट पिकलेले बेलाचे फळ यकृतासाठी उत्तम असते. अशा फळापासून तयार केलेला मुरांबा अर्थात जाम घेणे हितकर असते. हळद, चांगल्या प्रकृतीची हळद थोड्या आवळ्याच्या रसात मिसळून अनुशापोटी घेतल्याने घेतल्याने यकृताला फायदा होतो. एकूणच यकृत रोग हा दुर्लक्ष करण्यासारखा रोग नाही. यकृतात च्या सुरुवातीच्या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यास फॅटी लिव्हर, सिरोसिस, हिपॅटायटिस यासारखे बरेच यकृताचे रोग उद्भवू शकतात. वेळीच त्याच्यावर उपचार झाले तर पुढे येणारे संकट टाळता येणे शक्य आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलेही रासायनिक औषध घेतल्यास ते यकृताला पचवावे लागते. त्यामुळे यकृतावर ताण येतो आणि त्याचा परिणाम काय होईल याची शाश्वती नसते. त्यामुळे यकृत रोगांमध्ये आयुर्वेदिक औषधांची व उपचाराची मदत घेणे जास्त प्रभावी आहे आणि आपल्या जीवनशैलीत सुधारणा करणे हे देखील महत्त्वाचे आहे. धन्यवाद.